भारतीय टपाल विभागाने गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना परवडणाऱ्या आरोग्य सुविधा देण्यासाठी एक मोठा उपक्रम हाती घेतला आहे. पोस्ट ऑफिस विमा योजना 399 अंतर्गत आता लोकांना फक्त 399 रुपयाच्या वार्षिक प्रीमियमवर मूलभूत वैद्यकीय विमा मिळू शकेल. ही योजना विशेषतः अशा कुटुंबियांसाठी तयार करण्यात आलेली आहे, ज्यांना अचानक आजार किंवा अपघात झाल्यास खर्च उचलणे कठीण होते. या योजनेचे फायदे म्हणजे या विमा योजनेत सामील होणाऱ्या लोकांना आजार किंवा अपघात झाल्यास 50,000 ते 2 लाखापर्यंतचे आरोग्य कव्हर मिळेल. उपचार, औषधे आणि रुग्णालयाच्या खर्चासाठीही कव्हर दिले जाईल. यासोबतच अपघाती मृत्यू किंवा कायमचे अपंगत्व असल्यास कुटुंबियांना आर्थिक मदत मिळेल. पॉलिसी धारकाव्यतिरिक्त कुटुंबातील सदस्यांना देखील त्यात समाविष्ट केले जाऊ शकते. या योजनेची सर्वात खास गोष्ट म्हणजे ती देशभरातील सर्व टपाल कार्यालयांमधून खरेदी करता येते. लहान दुकानदार, शेतकरी, मजूर, रिक्षाचालक आणि रोजंदारीवर काम करणारे देखील दरवर्षी 399 रुपये एवढी नाममात्र रक्कम देऊन या योजनेचा सहज लाभ घेऊ शकतात. पोस्ट ऑफिस विमा योजना 399 द्वारे देशातील प्रत्येक गरीब कुटुंबापर्यंत पोहोचवण्याचे लक्ष्य ठेवण्यात आलेले आहे. या योजनेमुळे गरीब आणि मध्यमवर्गीय लोकांनाही आरोग्य सुरक्षा मिळू शकेल.